नाहीये. तुम्हाला बाई नाही ठेवायचं ना, नका ठेवू, पण माझे मला पैसे देऊन टाका पटकन.
थांबा, ऐका. ऐका, ऐका माझं, ऐका. तुम्ही मला एकदा बोलू द्या, मग तुम्ही बघा तुम्हाला काय करायचं.
मला ऐकायचं नाही कोणाचं, बस. आता एवढं 2-3 महिन्यात आम्ही एवढी घाण काढली, ते गेलं कुणाकडं?
तुम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा 500 रुपये कशासाठी देऊ मी तुम्हाला? तुम्हाला 1800 रुपये दिले होते.
हा?
आज तुम्हाला 500.
400 रुपये द्या, 100 रुपये कट करा. नाही ना, मग मी जाणार नाही इथून.
नाही नाही, कट करायचा संबंध नाही.
नाही जाणार मी.
ऐका काकू एकदम.
नाही नाही, पैसे द्या, मग माझी मी जाईल.
कशाचे देऊ मला बोला तर सरी.
मला माहिती नाही बघा.
कशासाठी पैसे देऊ तुम्हाला?
कसले पैसे म्हणजे तुम्ही ऐकून घ्या, मी ह्याला सांगून गेले होते.
1800 दिले होते ना तुम्हाला. आजच सकाळी तुम्हाला आजच सकाळी तुम्हाला 1800 रुपये दिले होते ना त्यांनी?
कसले 2000 रुपये दिले कुठे?
1800, 1800
किती रुपये?
1800 रुपये दिले, मग त्यातले 500 रुपये कट केले का नाही?
दिले ना. आपला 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 1800 रुपये ठरला होता ना.
1,500 300 रुपये दिले, ते काय 1800 रुपये झाले का?
मग किती आहे? 1,500 आणि 300 रुपये 1800 होते ना.
दीड हजार दीड 1,500 300 दिले.
1,500 आणि 300 1800च होतात ना. असं काय करताय तुम्ही?
मग 1800 रुपये द्यायला पाहिजे नव्हते ना?
1800 दिलं ना.
नाही दिले 1800.
एक सेकंड भाई, कितने दिए?
1,500 आणि 300.
1800 रुपये नाही दिले.
500च्या तीन नोटा होत्या, 200ची एक नोट होती आणि
500च्या तीन नोटा दिल्या तुम्हाला आणि
पाचशेचे, ऐका ऐका ऐका, दोन ऐका.
100ची एक नोट होती.
500चे तीन नोटा दिल्या ते मी कबूल करते.
हां.
ते पण 300, 1,500 हा, पण ते 300 रुपये दिले होते, 1,500 300.
मग 1800च होतात ना. 1,500 आणि
हा,
1800 होते ना.
300.
मग 1800 द्यायला पाहिजे ना मग.
तर 1800 दिले ना तुम्हाला.
अरे काय
1800 नाही दिले.
अरे 1,500 आणि 300 किती होते
1800ची नोट नाही येते ताई.
नाही, 1800,
काकू?
1800ची नोट येत
ए
1,500,
नाही.
कॅल्क्युलेटर लेके आ, कॅल्क्युलेटर लेके आ, कॅल्क्युलेटर लेके जा.
1,500, 1,500 300 दिल्यात.
हे भगवान, एक एक नहीं नहीं, यहाँ पे दिखा था ना, एकदम स्पेशल गॅलसी है.
फोन दे तेरा. हे बघा काकू, हे बघा, तुम्हाला 1,500 दिले होते.
ते मला त्यातलं काय कळत नाही, त्यातलं काय
एक
मग तुम्हाला कसं कळून
कळत.
मिनिट ताई, एक मिनिट.
देऊ मी?
तुम्हाला कळतं का हे सांगा मग.
500ची एक नोट 500, 500ची दोन नोट 1000.
पाचशेचे, हे बघा, 500चे तीन नोटा
हा, 1,500,
1,500 झाले.
1,500.
1,500 झाले.
ऐका ऐका, यांनी
हा
हां हां हां.
दिल्यात ना, यांनी दिल्यात ना.
हा,
हा, 1,500त तीन नोटा आणि 300.
100ची तीन नोटे.
मम्मी मम्मी शिकलेले
2 मिनिट, 2 मिनिट,
हा चालेल, ठीक आहे.
तुम्ही आलेले नाही, आलेले नाही.
त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे, त्यांना सांगू दे.
ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका.
हां.
1,500तनं 300, 1,500 रुपये तीन नोटा दिलत्या. हा, मी खोटं बोलत नाही, आज मग बुधवार
हा हा
बरोबर, हा, बरोबर बरोबर.
आहे, मी खोटं बोल मला आवडत नाही.
हा हा
हां.
मला पण आवडत नाही.
1,500तनं तीन नोटा दिलत्या आणि ते 200, 300, 300 आणि तीन नोटा दिलत्या, फक्त 300च्या तीन नोटा.
बरोबर. बरोबर, मग किती झाले?
हा, किती झाले ताई?
हा, किती झाले तुम्ही सांगा ना, किती झाले?
बोला. 1,500 म्हणजे 1500 प्लस 100 केलं तर 1600 आणि 200ची नोट दिली 1800.
200 300च्याच नोटा दिलत्या, 300च्याच.
300च्या नोटा दिला 1,500 आणि त्यावर आणखी.
मग 500 रुपये द्यायला पाहिजे ना मग.
अरे कसं 1800 म्हणजे किती असतात?
1800 म्हणजे किती असतात हे सांगा.
1800 म्हणजे किती?
1800 म्हणजे किती असतात हे सांगा. हे त्यांना त्यांच्याकडून समजू दे आपल्याला.
1800 म्हणजे किती असते? 1800 म्हणजे 1000 आणि 800, बरोबर?
800 रुपये नाही दिले मला, 800 रुपये दिलेच नाही.
2 मिनिट, 2 मिनिट. 1800 म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली.
किती होते 1800 म्हणजे?
1800 म्हणजे किती होतात सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला.
1800 तुम्ही दिलेच नाहीये मला.
किती होते म्हणजे 1800 म्हणजे किती?
किती होतात 1800 म्हणजे हे सांगा.
नंबर मध्ये लिहून
1800.
तुम्ही आमचं काय फोटो काढून हे करता का काय?
द्या.
फोटो नाही काढत मी.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.